श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण समोरचा फ्रंट भाग प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग बघणार आहोत. तर याच्या आधी मी मागचा भाग हे सर्व मी आधी व्हिडिओ दिलेले आहे, तर तुम्ही कृतिका फॅशन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. तर बघा, आपल्याला सर्वात आधी ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा, आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे साडेतेरा इंच. तर आपल्याला उंची मोजायच्या आधी इथे खाली सरळ असं दीड इंच मार्जिन सोडायचं आहे आणि इकडून एक इंच मार्जिन सोडायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आणि सरळ आता आपण अशा जिथे मार्जिन सोडलेलं आहे अशा आपण रेषा ओढून घेऊया. तर बघा, आपण जिथून आपली दीड इंच मार्जिन सोडलेलं आहे खाली, तर तिथपासून वरती आपल्याला उंची मोजून घ्यायचं आहे साडे चौदा इंच. बघा, अशा पद्धतीने वरती आपण खाली दीड इंच सोडलेले आहे, तिथे आपल्याला उंची ही येऊ द्यायची नाही. वरती कपड्यावर आपल्या उंची मोजत घ्यायची आहे आणि जिथे आपली उंची आलेली आहे तिथे सरळ एक अशी टिकमार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशी सरळ आपण स्केल पट्टीने एक रेष ओढून घेऊया. तर बघा, आता आपण ब्लाऊजून शोल्डर मोजून घेऊया. तर आपल्याला मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि जिथून आपण बाही जॉईंट केलेली आहे तर दुसरी बाही जिथपर्यंत आपली जॉईंट आहे तिथपर्यंत आपल्या अशा पद्धतीने शोल्डर मोजायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी शोल्डर मोजलेला आहे. तर आपलं शोल्डर आलेलं आहे दहा इंच. दहा इंचमध्ये आपल्याला वन प्लस ॲड करायचं तर होतं अकरा इंच आणि अकराचा अर्ध घ्यायचा आहे म्हणजे साडेपाच इंच. तर आपल्याला साडेपाच इंच शोल्डर घ्यायचा आहे आणि खालीसुद्धा टेप ठेवून एक साडेपाचवर टिक मार्क करायची आहे आणि सरळ आता आपण रेषा जॉईन करून घेऊया. त्यानंतर आपण आर्मोल घेऊया. तर आर आर्मोल घेतलेला आहे आपण साडेपाच इंच आणि आता आपण मापाचा ब्लाऊज घेऊया आणि चेस्ट मोजूया. बघा, चेस्ट मोजण्याची पद्धत, मी बटन असे व्यवस्थित ब्लाऊज टाकून घेतल्याने आणि एक चौथा भाग मोजलेला आहे साडेआठ इंच. तर म्हणजे आपलं मापाचं ब्लाऊज आहे चौतीस इंच. चौतीस इंचाचा एक चौथा भाग साडेआठ इंच येतो. तर तुम्हाला तसं गणित न करता सरळ सरळ आपलं जेवढा एक भाग मोजायचा आहे आपल्याला जितका आला आहे तिथे ते पहिल्यात आधी मार्जिन करायची आहे. आपला आलेला आहे साडेआठ इंच आणि त्यानंतर आपण दीड इंच शिलाई मार्जिन संग घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने.
आणि आता आपण सर्वात महत्त्वाचं बघा, शोल्डर आणि आर्महोल आपण हाफ हाफ इंच डाऊन करणार आहोत. अगदी दोन किंवा तीन रेषा एवढंच आपल्याला डाऊन करायचं आहे. बघा अशा पद्धतीने. याने काय होतं, आपलं शोल्डर सुद्धा सुद्धा उतरत नाही आणि आर्महोल सुद्धा व्यवस्थित बाही बसताना एकदम व्यवस्थित बसते. त्यामुळे हे हाफ हाफ इंच डाऊन करायला विसरायचं नाही. तर बघा आपण पहिली गोलाई आतल्या रेषेपासून एक इंचावर देऊन घेऊया आणि दुसरी गोलाई अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला दुसरी गोलाई सुद्धा देऊन घ्यायची आहे. आणि पहिली गोलाई आपल्याला आतल्या रेषेला नेऊन व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे आणि दुसरी गोलाई आपल्याला बाहेरूनच अशा बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आपण कमर मोजूया. तर कमर आपण जसं चेस्ट मोजलेली आहे, छाती जशी मोजली तसे त्याच पद्धतीने आपल्याला कमरसुद्धा मोजून घ्यायची आहे. एक अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे आणि एक चौथा भाग मोजून घ्यायचा आहे आपला. तर बघा चौथा भाग आलेला आहे आपला साडेसात इंच. तर आपल्या सर्वात आधी जेवढा चौथा भाग आलेला आहे तर साडेसात इंच. तर बघा मी टेप कुठपासून ठेवत आहे ते एक इंच मार्जिन सोडून मी टेप ठेवत आहे. साडेसात इंच आहे आणि एक इंच डॉटसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे आपल्याला इथे कमरेच्या इथे अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे. बघा अडीच इंच मी मार्जिन घेतलेला आहे. आणि सरळ आता आपण अशा पद्धतीने जिथे जिथे मार्जिन केलेले आहे तिथे तिथे आपण आता अशा पद्धतीने रेषा ओढून घेऊया. तर बघा आपण आता समोरचा गळा मोजून घेऊया. तर अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि समोरचा गळा मोजायचा आहे. तर आपला समोरचा गळा आलेला आहे इथे सहा इंच.
तर आपल्याला गळा मोजायच्या आधी सर्वात आधी गळ्यासाठी मार्जिन करून घ्यायचं. गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला सव्वा दोनवर गळ्याला आकार देण्यासाठी मार्जिन करायचं आहे. सव्वा दोन किंवा अडीच इंच घेतलं तरी चालेल. तर बघा मी सव्वा दोन इंच घेतलेला आहे आणि साडेसहा इंच गळा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा इंच आपल्याला गळा वाढवून घ्यायचा असतो. आणि इथे अडीच इंचावर एक टिक मार्क करून व्यवस्थित असा बॉक्स बनवून घेऊया आपण. आणि आता गळ्याला अशा पद्धतीने मी पान आकार देत आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला तुम्ही कोणताही तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. कटोरीच्या ब्लाऊजला तुम्ही हवा तसा फक्त गोलच आकार एकदम व्यवस्थित येतो. दुसरा आकार द्यायला जासाल तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. तर तुमचं प्रिन्सेस कट ब्लाउज असेल तर तुम्ही कोणताही सुद्धा आकार देऊ शकता. त्यानंतर आपण मोजूया डॉट पॉईंट. तर बघा अशा पद्धतीने डॉट पॉईंट आलेला आहे आपला नऊ इंच. शोल्डरपासून टेप ठेवून आपल्याला डॉट पॉईंट मोजायचा आहे. नंतर आपला बघा अशा शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे आणि अर्धा इंच आपल्याला डॉट पॉईंट वाढवून घ्यायचा आहे. नऊ आलेला आहे तर मी साडेनऊ घेत आहे. आणि आता आपल्याला सरळ एका शिरेष ओढून घ्यायची आहे. अर्धा इंच आपण तिथे जागा सोडलेली आहे. एक दहावर केलेली टिक मार आहे आणि एक नऊवर, साडेनऊवर. आणि आता आपण सरळ एका शिरेष ओढून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे हुक I पट्टीच्या एकूण एक चारवर मार्जिन सोडायचं आहे. तर म्हणजे आपलं चौतीस इंच चेस्ट आहे तर आठ इंच साडेआठ इंच आपलं चेस्ट आहे. तर आपल्याला बरोबर मार्जिन चारवर सोडायचं आहे आणि व्यवस्थित असा टक्स देऊन घ्यायचा आहे. आणि तिथून वरती एक इंचावर एक टिक मार्क करायची आहे आपल्याला. तर बघा इथे हुक I पट्टीच्या इकडून आपल्याला एक इंचावर एक मार्जिन करून घ्यायची आहे. बघा हुक I पट्टीच्या इकडून हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. जसं ब्लाऊज तुम्ही कटिंग करताना व्हिडिओ लावायचा आहे आणि कटिंग करायची आहे तर तुमचं ब्लाऊज एकदम व्यवस्थित आहे. तुमचा या मापाचा ब्लाऊज असले तर जसे आहे तसेच माप घ्या. तुम्हाला उंची हवी तुम्ही तेवढी कमी किंवा वाढवू शकता, रुंदीसुद्धा, फक्त मार्जिन हेच राहू द्यायचं आहे. बघा सरळ अशी आपण आता रेष इथून आपल्याला साडेतीन इंचावर एक टिक मार्क करायची आहे.
बघा मी साडेतीन इंच इथे मार्जिन घेतलेलं आहे. आपला पप एकदम व्यवस्थित येणार आहे, तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अशा पद्धतीने एक सरळ आपण मार्जिन करून घेतलेला आहे साडेतीनवर आणि आता आपण कटोरीला आकार द्यायला सुरुवात करूया. थोडासा असं तिरपं जाऊ द्यायचा आहे आपल्याला. आता आपण कटोरीला सुद्धा आकार देऊन घेऊया. तर बघा आता आपण इथून इथे जितकं मार्जिन घेतलेलं आहे म्हणजे साडेतीन इंच घेतलेलं आहे, तर आपल्याला इथून एक इंच ते मार्जिन मिळवायचं, तर त्याच्यासाठी मी हा एक इंच कपडा सोडलेला होता आधीच, तर एवढं लक्षात ठेवायचं. आणि इकडून राहिला आपला आता अडीच इंच, टोटल मार्जिन आहे आपलं डॉटचं साडेतीन इंच, तर आपल्याला इथून एक इंच आणि इथून अडीच इंच म्हणजे आपल्याला ते दोन्ही मिळून मार्जिन दोन्ही बाजूनं मार्जिन काढून घ्यायचं आहे. इथे सव्वा इंच एक मार्जिन वाढवायचं आहे आपल्याला. बस आता आपल्याला सरळ अशी आता तुमचं प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग एकदम रेडी आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर बघा आपलं ब्लाऊज अशा पद्धतीने आखून झालेलं आहे. आता आपण आता सर्वात आधी तिरप्या रेषा ओढून घेऊया. मी जमेल तितक्या सोप्या पद्धत पद्धतीत तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जिथे अडचण आलेली आहे तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी परत एक व्हिडिओ घेऊन येईल. तुम्ही चॅनलला चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या तुम्हाला हवे तसे मी नवीन एक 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 करून व्हिडिओ घेत येत जाईल.
तर बघा मी दोन्ही आकार इथे याच्यासाठी आखून दाखवलेले होते, तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको म्हणून मी आता आपल्याला समोरचा गळा आपण कापलेला आहे त्यामुळे मी इथे दोन्हीसुद्धा आकार आखून घेतलेला आहे. तर आतल्या आकारापासून मी फ्रंट भाग आहे तर आपल्याला आतल्या आकारापासून कटई करताना कटई करायची आहे. एकदम व्यवस्थित बसतं. मी या ब्लाऊजची मागच्या गळ्याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. कृतिका फॅशन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ छान छान बघायला भेटतील. तुम्हाला नवीन काहीतरी शिकायचं असेल तरच व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने किती छान असा आपलं ब्लाऊज एकदम तयार आहे. मागच्या मागच्या गळ्याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. याचाच याचाच ब्लाऊजचा मी फ्रंट भाग कसा जोडायचा आहे, स्टिचिंग कसा करायचा आहे याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकत आहे, तर तुम्ही तो सुद्धा बघा. मी स्टेप बाय स्टेप एका ब्लाऊजचे संपूर्ण व्हिडिओ टाकत आहे, तुम्ही तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. मी अगदी हळूवार सावकाश पद्धतीने बघा किती छान असं कोणतीही गडबड न करता, मी खूप मोठा व्हिडिओ होतो म्हणून मी एक एकच पार्टचा व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा. बघा अस्तर आणि मी अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेला आहे. त्याच आकारात थोडं थोडं आपल्याला मार्जिनसुद्धा ठेवायचं आहे. एकदम अस्तरच्या आकारात आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचं नसतं, एवढंसुद्धा लक्षात ठेवायचं आहे.